जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कासेगाव येथे जयंत केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या कासेगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक चोवीसमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या गटाला खूप जबरदस्तरित्या लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा व बुलढाणा एक्सप्रेस बब्याचा गटाला पराभव झाला आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक चोवीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने तोंडावरती रुद्रा व लखन यांच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची या गट क्रमांक चोवीसमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, तोंडावरती विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या गाडीचा स्पीड थोडा कमी झाला होता आणि त्यामुळेच या गट क्रमांक चोवीसमध्ये तेजा व बाब्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या खूप सुंदररित्या पाहिले होते. मात्र कालांतराने आज गटाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.